Welcome friends, नमस्कार मित्रांनो, मी रंजना, RANJANA'S Campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत.
ज्यांना खूप मनापासून वाटतं की सेवा करायची आहे, स्वामी चरित्र सारामृत पाठ करायचा आहे, परंतु कामामुळे किंवा जॉबमुळे त्यांना अजिबात वेळ मिळत नसेल, त्यांनी नक्कीच अगदी पाच मिनिटाच्या ह्या सेवा करायच्या आहे. सेवा कोणत्या करायच्या याच विषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. डोळे बंद केले म्हणून संकटे जात नाहीत, संकटे आल्याशिवाय डोळे उघडत नाहीत. याचप्रमाणे आपल्याला स्वामींची, दत्त माऊलींची सेवाही करायची आहे. बघा, तुम्हाला खूप इच्छा आहे, तुम्हाला दत्त जयंतीपर्यंत एकवीस दिवसांच्या, अकरा दिवसांच्या अत्यंत स्वामींच्या प्रभावी अशा सेवा करायची इच्छा असेल, परंतु जर का तुमच्याकडे टायमिंग नसेल किंवा कामामुळे आपल्याला वेळ मिळत नसेल तर आपण अगदी पाच मिनिटाच्या देखील या सेवा करू शकतो. पाच मिनिटांची सेवा करून देखील आपण तेवढंच पुण्य हे कमवू शकतो. स्वामी समर्थ महाराज म्हणतात की तुम्ही कष्ट करत राहा, तुम्ही कामात राहा, तुम्ही काम करता करता जरी माझं नामस्मरण केलं तरी देखील मी तुमच्या पाठीशी असणार आहे. त्यामुळे आपल्याला सेवा करायला जमली नाही किंवा सेवा करायला टायमिंग देता येत नाही याची खंत न धरता अगदी आपण पाच मिनिटांची रोज ही सेवा करू शकतो. बघा, दत्तजयंती पंधरा डिसेंबरला आहे. आपण सर्वजण एकवीस दिवसांच्या अत्यंत प्रभावी सेवा, प्रत्येक स्वामी भक्ताला सेवा कोणत्या कशा करायच्या याविषयीची माहिती असल्यामुळे आपण त्या विषयाबद्दल बोलणार नाही. बघा, जे नवीन स्वामी सेवेकरी असतील त्यांनी आधीचे व्हिडिओ आपले पाहायचे आहे आणि त्या पद्धतीने सेवा करायची आहे. या व्हिडिओमध्ये आपण फक्त अगदी पाच मिनिटाच्या कोणत्या सेवा तुम्ही करू शकतात याच विषयीची माहिती पाहणार आहोत. ज्यांना मध्ये अडचणी असतील किंवा काही लग्न असेल किंवा कुठे जायचं असेल, मध्ये खंड पडणार असेल तर अशांनी ह्या सेवा आजपासून म्हणजे ज्या वेळेस तुम्ही हा व्हिडिओ बघणार आहेत त्या वेळेपासनं, त्या दिवसापासनं सेवा चालू केली तरी चालणार आहे आणि अगदी अकरा दिवसांच्या सेवा केल्या तरी चालणार आहे. त्यांना अजिबात वेळ नाही त्यांनी स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील अगदी रोज क्रमशः तीन अध्याय वाचन केले तरी चालणार आहे. अगदी पाच ते सात मिनटं या तीन अध्यायांना तुम्हाला लागणार आहे, तर तुम्ही रोज ही पाच मिनिटाची सेवा देखील करू शकतात. यानंतर बघा, आपण तारक मंत्राची सेवा करू शकतो. तारक मंत्र म्हणजे बघा तारणारा, आपल्या आयुष्याचं सोनं करणारा म्हणजे तारक मंत्र.
त्यामुळे तुम्ही अगदी पाच मिनिटाची तारक मंत्राची सेवा देखील करू शकतात. तुम्हाला एका तांब्यात किंवा ग्लासात पाणी भरून घ्यायचं आहे, धूप दीप प्रज्वलित करायचं आहे आणि तुम्हाला एक वेळा तारक मंत्र म्हणायचं आहे. तुम्ही एक वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा तारक मंत्र म्हणू शकतात. तुम्हाला पाच मिनिटाची सेवा करायची असेल तर तुम्ही पाच मिनिटात अकरा वेळा तारक मंत्र देखील म्हणू शकतात. किंवा तुम्ही एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची जप करा, एक वेळा तारक मंत्र म्हणा, तुम्ही ही सेवा केली तरी चालणार आहे. आणि या सेवेनंतर आपण जे पाणी ठेवलेलं आहे हे अभिमंत्रित पाणी आपण तीर्थ म्हणून सर्वांनी घरात प्यायचं आहे. बघा, जर का तुम्हाला काही अडचणी असतील, घरात काही दोष असतील तर तुम्ही या पद्धतीची सेवा करून, तारक मंत्राची सेवा करून तुम्ही हे तीर्थ स्वतः प्राशन करू शकतात. अगदी घरात आजारी व्यक्ती असेल तर तुम्ही त्या आजारी व्यक्तीसाठी देखील ह्या अकरा दिवसांच्या, एकवीस दिवसांच्या तारक मंत्राच्या प्रभावी सेवा करू शकतात. कारण पहा, दत्त जयंतीपर्यंत दत्ततत्व हे खूप मोठ्या प्रमाणात कार्यरत असते आणि ह्या काळामध्ये या वेळेत जर का आपण काही सेवा केल्या तर ह्या सेवेचं फळ आपल्याला हे शंभर टक्के आणि शंभर पटीने अधिक मिळत असतं. आणि म्हणूनच आपण आपल्या पुण्याचा बँक बॅलन्स वाढवण्यासाठी ह्या काळामध्ये, या दिवसांमध्ये ह्या सेवा आवर्जून करायच्या आहेत. कष्ट हे प्रत्येकाला करावे लागतातच, कष्टाशिवाय पर्याय नाही. परंतु जर का तुम्हाला कष्ट करूनही खूप अडचणी असतील, आर्थिक समस्या असतील तर ह्या समस्या दूर होण्यासाठी, हे कष्ट दूर होण्यासाठी आपल्याला ह्या सेवा करायच्या आहे. तुम्हाला टायमिंग नसेल तर तुम्ही अगदी पाच मिनिटाची श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण करू शकतात. नामस्मरण करण्याची सेवा तुम्ही ही कधीही, कुठेही आणि कितीही वेळा करू शकतात. नामस्मरण या सेवेमध्ये खूप मोठी शक्ती आहे. ज्यांना बसून सेवा करणं शक्य नाही त्यांनी येता जाता, काम करता करता, जॉबवर असताना पाच मिनटं अगदी कुठेही कशीही ही सेवा तुम्ही करू शकतात. नामस्मरणाची सेवा करण्यासाठी तुम्हाला वेळेचं बंधन नाही, तुम्हाला एका ठिकाणी बसूनच ही सेवा केली पाहिजे असं काही नाही. ज्यांना टायमिंग नाही त्यांनी स्वयंपाक करता करता पाच मिनिटाची सेवा करा. तुम्ही घरातली कामं करता करता पाच मिनिटाची सेवा करा. या पाच मिनिटाच्या सेवेने देखील आपल्याला पाहिजे ते पुण्यफळ प्राप्त होणार आहे. आपल्या पाठीशी स्वामी समर्थ महाराज हे अखंड उभे राहणार आहे. परंतु तुम्ही जी सेवा करणार आहात ती सेवा फक्त तुम्हाला अगदी मनापासून करायची आहे, पूर्ण श्रद्धेने तुम्हाला करायची आहे. आणि सेवा चालू असताना तुम्हाला कोणाहीबद्दल वाईट विचार तुमच्या मनात आणायचे नाही आहे. जर का तुम्ही कोणाच्याबद्दल वाईट विचार करत असाल, कोणाला उणं तुणं बोलत असाल, कोणाला अपशब्द बोलत असाल आणि तुम्ही सेवा करत असाल तर यामुळे तुम्हाला केलेल्या सेवेचं शून्य फळ मिळणार आहे. त्यामुळे सेवा करत असाल तर तुम्हाला ह्या गोष्टी ह्या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहे.
सेवा करण्या अगोदर आपल्याला बसायला आसन घ्यायचं आहे. देवापुढे बसून आपल्याला सेवा करायची आहे. धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचं आहे आणि यानंतर सेवा करायला सुरुवात करायची आहे. सेवा सुरू करण्या अगोदर तुम्ही संकल्प सोडू शकतात. संकल्प सोडण्यासाठी तुम्हाला थोडंसं पाणी हातात घ्यायचं आहे, थोडेसे तांदूळ टाकायचे आहे, हळदी कुंकू टाकायचं आहे आणि कुठली सेवा तुम्ही करणार आहात ती सेवा तुम्हाला सांगायची आहे. सुरुवातीला अगोदर तुमचं नाव सांगायचं, गोत्र सांगायचं. गोत्र माहिती नसेल तर काश्यप शब्द हा बोलायचा आहे. त्यानंतर कोणती सेवा तुम्ही किती दिवसासाठी करणार आहे हे संकल्पात तुम्हाला सांगायचं आहे आणि तुम्ही कुठल्या कामासाठी किंवा तुमची इच्छा असेल तर तुम्ही ती इच्छा तुम्हाला सांगायची आहे आणि ती इच्छा पूर्ण होऊ दे, ते काम पूर्ण होऊ दे अशी स्वामी समर्थांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर जर का तुम्ही खूप अडचणीतनं सेवा करत असाल तर तुम्ही स्वामी समर्थ माऊलींना सांगायचं आहे की मी ही सेवा आजपासून चालू करत आहे, या कारणासाठी चालू करत आहे आणि ही सेवा माझ्याकडनं तुम्ही निर्विघ्नपणे करून घ्या. मी सेवा करणार आहे ती कशी करून घ्यायची हे सर्वस्व तुमच्या हातात आहे असं स्वामी समर्थ महाराजांना सांगायचं आहे आणि सेवेला सुरुवात करायचं आहे. बघा, तुमच्या कितीही अडचणी असू द्या, कितीही तुम्हाला कष्ट असू द्या, कितीही तुमच्या घरात नको असलेल्या गोष्टी होत असेल, तुम्ही एकदा स्वामी सेवा करायला चालू करा. यामुळे बघा नक्कीच तुमचं चांगलं होणार आहे. यामुळे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा संचार करणार आहे, तुमच्यात असलेले दोष कमी होणार आहे, तुमच्या असलेले कर्माचे प्रारब्ध हे कमी होणार आहे. बघा, आपले कर्म यामुळे नष्ट होत नाही, परंतु आपण आपल्या कर्माचे प्रारब्ध हे नक्कीच कमी करू शकतो. सेवा करताना तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळी तर दिवसभरात केव्हाही सेवा करू शकतात. फक्त तुम्हाला दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये कुठलीही सेवा करायची नाही आहे, कारण या वेळेमध्ये दत्त माऊलींचा हा भिक्षेचा टायमिंग असल्यामुळे या वेळेत कुठलीही तुम्ही सेवा करू नका. आता ज्यांना गुरुचरित्र पारायण करायचं असेल, खूप इच्छा आहे परंतु अजिबात टायमिंग नाही, त्यांनी देखील रोज गुरुचरित्र ग्रंथातील नववा अध्याय, अगदी पाच मिनिटाची सेवा आहे, रोज नववा अध्याय तुम्ही पठण करू शकतात. या अध्यायाचं पठण केल्याने आपल्याला संपूर्ण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होणार आहे. आता ह्या सर्व सेवा तुम्ही एकवीस दिवसांसाठी करू शकतात किंवा रोजच्या रुटीनमध्ये रोज करू शकतात किंवा तुम्ही सात दिवसांच्या किंवा अकरा दिवसांच्या सेवा तुम्ही करू शकतात. आता ज्यांना मध्ये मासिक धर्म येईल, विटाळ येईल, त्यांनी मध्ये तेवढे दिवस स्किप करायचे आहे आणि त्यानंतर तुमची सेवाही तुम्ही कंटिन्यू करायची आहे. तुम्हाला जर का सूतक असेल तर तुम्हाला ह्या सेवा करता येणार नाही. दुस ज्यांची इच्छा आहे की तुमची सेवा ही तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी संपवायची आहे आणि जर का तुम्हाला मध्ये मासिक धर्म आला, अडचण आले, काही दिवस खंड पडला, तर तुम्ही एका दिवसाला तुम्ही एका दिवसात दोन वेळेला ह्या सेवा करून तुम्ही तुमचे हे एकवीस दिवस दत्त जयंतीपर्यंत पूर्ण करू शकतात. परंतु यासाठी तुम्हाला ह्या सेवा जितक्या दिवस तुमचे गॅप झाले आहेत तितके दिवस तुम्हाला या सेवा भरून काढायच्या आहे. म्हणजेच तुम्हाला एका दिवसात दोन वेळा किंवा तीन वेळा सेवा करून हे दिवस तुम्ही पूर्ण पूर्ण करू शकतात.
त्याचप्रमाणे तुम्ही आपल्या नित्यसेवेमध्ये स्वामी स्तवन दिलेलं आहे. रोज एक वेळा तुम्ही स्वामी स्तवन म्हणू शकतात, एक वेळा तारक मंत्र म्हणू शकतात, एक वेळा स्वामी स्तवन म्हणून एक वेळा तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकतात. त्याचबरोबर तुम्ही अगदी रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ या या मंत्राचा तुम्ही जप करू शकतात. अगदी सकाळी संध्याकाळी, तुम्हाला सकाळी पाच मिनिटाची सेवा करायची असेल तर सकाळी करा, संध्याकाळी करायची असेल तर संध्याकाळी करा. तुम्ही सकाळी एक वेळेला तारक मंत्र म्हणू शकतात, संध्याकाळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकतात, किंवा सकाळी तुम्ही तारक मंत्र श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा, संध्याकाळी तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील तीन अध्याय वाचा. म्हणजे बघा, तुम्हाला जी सेवा करायची असेल ती सेवा तुम्ही पाच मिनिटाची रोज करू शकतात. ही सेवा केली पाहिजे ती सेवा करायची असं काहीही नाही. आपल्याला जी सेवा शक्य असेल ती सेवा आपण दररोज करू शकतो. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.